नमस्कार दिव्यांग बांधवांनो, मी तानाजी घोडके, संस्थापक अध्यक्ष, दिव्यांग उद्योग समूह महाराष्ट्र राज्य. या सामाजिक संघटनेच्या माध्यमातून धाराशिव जिल्ह्यातील तळागाळातील प्रत्येक गावातील दिव्यांगापर्यंत विविध योजना पोहोचाव्या आणि त्यांना या योजनाचा लाभ मिळावा या हेतूने आमची संघटना काम करत आहे. हे काम करत असताना नवनवीन योजना व शासनाचे नवनवीन दिव्यांगाबाबतचे धोरण आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा मानस असतो. त्याच दृष्टिकोनातून महाराष्ट्र शासनाने अतिशय एक महत्त्वाचा निर्णय घेतला आणि त्या निर्णयाची माहिती याआधी मी आपणाला दिलेली आहे. परंतु ज्या दिव्यांग बांधवांनी अजूनही अर्ज भरलेले नाहीत अशा दिव्यांग बांधवांसाठी आजचा आपला हा संदेश महत्त्वाचा आहे. दिव्यांग व्यक्तीकरिता मोबाईल शॉप ऑन ई व्हेईकल योजना महाराष्ट्र शासनाने राबवलेली आहे. दिव्यांगांना स्वावलंबी करण्याच्या दृष्टीने हरित ऊर्जेवर चालणाऱ्या पर्यावरण स्नेही फिरत्या वाहनावरील दुकान म्हणजेच mobile shop on e vehicle मोफत उपलब्ध करून देण्याबाबतची योजना लागू करण्यास शासनाने मान्यता दिलेली आहे. बघा, म्हणजे या योजनेला शासनाने मान्यता दिलेली आहे. या योजनेच्या अंमलबजावणीची कार्यवाही महाराष्ट्र दिव्यांग वित्त विकास महामंडळ मर्यादित यांच्यामार्फत करण्यात आलेली आहे. या योजनेचा उद्देश हा दिव्यांग व्यक्तींना पुरेशी सोयीसुविधा उपलब्ध करून देणे, रोजगार निर्मिती चालना देणे, दिव्यांग व्यक्तीचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, सर्वसामान्य व्यक्तीप्रमाणे दिव्यांग व्यक्तींना त्यांच्या परिवार कुटुंबासमवेत जीवन जगता यावे व जीवन जगण्यास सक्षम करणे. या योजनेचा लाभ गरजू दिव्यांगांनी घ्यावे असे आवाहन आपणास दिव्यांग उद्योग समूहाच्या वतीने करण्यात येत आहे. दिव्यांग बांधवांनो, हा अर्ज भरण्यासाठी आपल्याला जी कागदपत्रे लागतात, Aadhaar card, photo, ration card, रहिवासी दाखला म्हणजेच डोमासाईल प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला, स्वयंघोषणापत्र, एक रंगीत फोटो, सही नमुना आणि इतर वैयक्तिक माहिती जसं की mobile number, email I D, दिव्यांगाचे नाव, दिव्यांगाचे प्रमाणपत्र, दिव्यांगाचे यू आय डी कार्ड इत्यादी माहिती व ही सर्व कागदपत्रे घेऊन आपण नजीकच्या महा ऑनलाईन सेवा केंद्रामध्ये किंवा सेतू सुविधा केंद्रामध्ये जाऊन किंवा एखाद्या ऑनलाईन सेंटरमध्ये जाऊन आपल्याला हा अर्ज भरायचा आहे. अर्ज भरल्यानंतर जो फॉर्म पी डी एफ स्वरूपात येतो तो पी डी एफ फॉर्म आपण आपल्या जवळ ठेवायचा आहे, जेणेकरून आपल्याला याचा भविष्यामध्ये उपयोग होईल. आपला अर्ज कुठपर्यंत गेला आहे, कुठपर्यंत व्हेरिफिकेशन झाला आहे याची माहिती आपल्याला या अर्जाच्या आधारे पाहता येणार आहे. तरी मी महाराष्ट्रातील माझ्या सर्व दिव्यांग बांधवांना विनंती करतो की आपण जर अजूनही हा अर्ज भरला नसेल तर त्वरित अर्ज भरा. अर्ज भरण्यासाठी महाराष्ट्रातील दिव्यांग उद्योग समूह या सामाजिक संघटनेतील पदाधिकारी यांच्याशी संपर्क करा आणि अर्ज करा. धन्यवाद.